गावाला झेंडा कुणी रोविला गो, खंबाळ्या गावाला झेंडा कुणी रोविला.
गणपती हवायला जातोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः.
सुप्रभात मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये.
लायकी.
मंडळी, आज हरतालिकाची पूजा आहे घरी. सो आता तुम्ही व्लॉग मध्ये बघणार आहात ती पूजा कशी काय होते, आमच्याकडचे गावातले सगळे कसे जमतात आणि ती पूजा कशी काय करतात. सो बघत राहा. ही हरतालिका, तिची पूजा होणार ना?
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्रीमन महागणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कार करा. नमस्कारांच समर्पयामि. नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः. संकट अखंडित सौभाग्य पुत्र पौत्रादी अभिवृद्ध्यर्थ प्रतिवार्षिक विहितम. आणि त्याच्यात परत आत्ता ही शेवट आत्ता गेली इकडनं, ही हय थांबती तरी जमला असता. हो. पाद्यम गृहाण देवेश सर्वसेम समर्थ भक्त्या समर्पितम देवम लोकनाथ नमोस्तुते. सखी सहित उमा महेश्वराभ्यां महेश्वराभ्यां नमः. पूजार्थे नानाविध पुष्पाणि च समर्पयामि.
काय एवढी बाकी आहे.
प्रसन्न पूजा. कोणी आणलाय ना हाय सखी सहित उमा महेश्वराभ्यां नमः. फक्त एकामेकाक भाजू नका सा, लांबना लांबना ओवाळा. सखी सहित उमा महेश्वराभ्यां नमः. धूपंच समर्पयामि. बस.
ते आम्ही आणतो नाही तिकडं. ते एक लाव तिकडं.
जर एवढी बस होय की अजून हवी?
हे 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 मेन हे एक लाव याच्यातला. एक मेन हो, हे सोड. हे लाव. आता आहे तिकडं वाईट वाईट आहे. असं लाव की किराक धरून असं थंय लाव. लाव.
तर मंडळी, आता आम्ही गणपती आणायला जातो आहोत आणि इथे पाऊस पडतोय. पावसातूनच आम्ही आता गणपती आणायला जातोय. सो बघत राहा. नाही, आता आम्ही गणपती आणायला जातोय. हे बघा, हे सगळे चिल्लर पिल्लर.
आम्ही गणपती हवायला जातोय. गणपती बाप्पा.
पण पाऊस पण येता, पाऊस पण येता ना,
हा? पाऊस पण येत आहे आणि आम्ही लय लांब जायचंय गणपती आणायला.
लय ख-, खाऊ जाऊचा,
आणि आम्हाला आम्हाला
त्यानिमित्त
खाई खाई जाऊचा.
दुकानावर आम्हाला दुकानावर राहायला पण लय वेळ झाला रे.
आता आरला आहे ते मैत्रीण.
हे माझ्या मैत्रिणीचं घर. हे देख माझ्या मैत्रिणीचं घर.
कुठला?
आ
मला काय
कुठे आहे घरीच्या मैत्रीण?
अनंत पवार
मला काय मला
नको घेऊस.
बाबा.
हा
काय नाही.
Video shooting.
तर ह्या ह्या एवढा चढा लागलाय का?
लय दम लागताय.
पोरांका दम कसला
हाय, कधी आलास?
रोज रोज ताच
मग तू सांगितलेलास.
झाला ना ते.
कुठे जातोय? कुठे कुठे जातोय?
कुठ तू बोल, कुठे चाललंय?
घरी. कुठे जातोय? कुठे जातोय?
फिरूक.
कशाला? गणपती आणायला. मग मी काय करू? मी पण येऊ का? नको. तू काय बोलणार? आता मी इकडे नाही जात, Vaibhavwadi जातोय.
दुकानदार हे गवत नाही काढत.
फटाकडे घेतले.
काय घेतलंस?
ही बघा आमची शाळा.
कुठे शाळा?
ही आमची.
ही माझी शाळा.
हे माचीस घेतलं माचीस.
हमारी नाही, घराकडे जाऊन पेटूची.
कुठे शाळा तुझी? शाळा कुठे?
ठीक आहे.
ही
ती ती ती
कुठे?
ठीक आहे.
घरी जाऊन पेटवायची.
ती बघ.
ए, खिडकी का चालू आहे तुझी? खिडकी बंद कर, बंद कर.
गायज, आम्ही पोहोचलो.
ती सांगितली दे ना बाबूया.
ह्याच्यातले खंयची देऊया तुम्ही सांगा. ते गडमट ना.
मोरया मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
उंदीर आहे उंदीर. हात आता आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती पहिले जरूर होते. थांब.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय
जय जय जय जय जय कर.
जय.
ए तू मला तुझी तमल वाटत जाताना फटाकडे फोडायचे.
धडा नाही आहे मग वला आहे ना अजून.
इथेच बाबा पाठी जरा बसव किशोर बोलतो.
दोघं जण राहू या.
आम्ही पुढे जाणार मी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया!
अरे
उंदीर मामा की जय.
जय bappa. हे बोल होय.
वो आपण हे गणपती घरात गेलो ना की आपण लवकर पडूया.
चप्पल काढा.
लवकर पडूया. काय ते गणपती घरात गेलो की लवकर पडूया. बाहेर लवकर पडूया.
कलर पाय पाय
बस बस पडलो ओके.
गणरायाचं आगमन झालेलं
आणि खरोखरच बघा, साऱ्या Konkan नटलेल्या आहे कोकणामध्ये बघा, प्रत्येक घरोघरी आजपासूनच गणरायाचं आगमन व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि गणरायाच्या आगमनाबरोबर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हास्य यायला लागले नाही का. म्हणजे गणपती बाप्पा नुसता येत नाही तर प्रत्येकाच्या घरामध्ये आनंद घेऊन येतो, म्हणून त्याला विघ्नहर्ता म्हणतात. विघ्नांचा नाश करतो आणि सुखाची समृद्धीची लहर घरामध्ये घेऊन येतो, म्हणून गणपती बाप्पा म्हणतात. तर हाच गणपती बाप्पा जेव्हा पाच सात दिवसांनी जेव्हा विसर्जनाला जातो तेव्हा प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात की पाच दिवस का होईना आपल्या घरामध्ये देव होता नाही का.
दैवान
झाला डोंगर फोडून आला. असा बंधू पैलवान झाला डोंगर फोडून.
खांबाळ्या गावाला झेंडा कुणी रोविला ग, खांबाळ्या गावाला झेंडा कुणी रोविला ग.
खांबाळ्या गावाला झेंडा कोणी रोविला ग. खांबाळ्या गावाला झेंडा कोणी रोविला ग.
रोविला रोविला दिष्टी देवीनी ग, रोविला रोविला दिष्टी देवीनी ग.
रोविला रोविला दिष्टी देवीनी ग. रोविला रोविला दिष्टी देवीनी ग.
अगरबत्तीला सुगंध सुटला ग, अगरबत्तीला सुगंध सुटला ग.
अगरबत्तीला सुगंध सुटला ग.
आडवी आली
बंधूच्या वाटेवरी नदई आडवी आली. बंधूच्या वाटेवरी नदई आडवी आली.
आमचा बंधू पैलवान झाला नदीत पेऊनी आला. आमचा बंधू पैलवान झाला नदीत पेऊनी आला.
असा बंधू पैलवान झाला नदीत पेऊनी आला. असा बंधू पैलवान झाला नदीत पेऊनी आला.
वाटेवरी किडा फुलेला बंधू माझा माघारी आला. वाटेवरी किडा फुलेला बंधू माझा माघारी आला.
वाटेवरी क्रीडा फुलला बंधू माझा माघारी आला. वाटेवरी क्रीडा फुलला बंधू माझा माघारी आला.
बंधूच्या वाटेवरी या डोंगर आडवा आला. बंधूच्या वाटेवरी या डोंगर आडवा आला.
बंधूच्या वाटेवरी या डोंगर आडवा आला. बंधूच्या वाटेवरी डोंगर आडवा आला.
आमचा बंधू पैलवान झाला डोंगर फोडून आला. आमचा बंधू पैलवान झाला डोंगर फोडून आला.
असा बंधू पैलवान झाला डोंगर फोडून आला. असा बंधू पैलवान झाला डोंगर फोडून आला.